सुभाष गल्ली मित्रमंडळाच्या होम मिनिस्टर स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नागाव मधील सुभाष गल्ली मित्रमंडळाने गणेशोत्सवानिमित्त होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या खास महिलांसाठी मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमास महिलांनी तसेच लहान मुले मुली यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. अनेक मनोरंजनात्मक खेळ खेळत महिलांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. खेळ खेळताना घडलेल्या अनेक विनोदी कृतीमुळे प्रेक्षक अक्षरशः पोट धरून हसत होते. कार्यक्रमाचा मनमुराद आनंद सर्वांनी लुटला. निवेदन श्री अतुल सुतार यांनी केले, तर व्यवस्थापन श्री विजय पाटील, श्री सुनील माळी, श्री दिनेश लोहार, श्री वर्धमान पाटील, श्री रोहन पाटील, श्री युवराज सुतार यांनी केले. सुप्रसिद्ध हास्य विनोदी अभिनेता रील स्टार ओंकार वांढरे, सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री स्वप्नाली राजपूत, अर्षद देसाई यांच्या शुभ हस्ते अटीतटीच्या सामन्यांमध्ये विजयी झालेल्या सौ सरिता भरत पाटील यांना मानाची पैठणी, सन्मान चिन्ह, सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. यानंतर सौ दीपिका राहुल चौगुले, सौ श्वेता निखिल चौगुले यांना भेटवस्तू, सन्मान चिन्ह, सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. याच दरम्यान श्री ओंकार वांढरे यांचा हास्यविनोदी कथामुळे उपस्थित सर्व लोक पोट धरून धरून हसत होते. अभिनेत्री स्वप्नाली राजपूत यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य तसेच महिला, ज्येष्ठ, तरुण, लहान मुले व मुली मोठ्या संख्येने उपस्थित होते.